जिल्ह्याच्या राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्येनंतर वकील संघटना आक्रमक झाल्या आहेत. वकील संरक्षण कायदा लागू केला जावा या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. आंदोलनामुळे गेल्या तीस तारखेपासून न्यायालयीन कामकाज ठप्प झालंय. येत्या नऊ तारखेपर्यंत वकिलांनी न्यायालयातील कामकाजावर बहिष्कार टाकल्यानं न्यायालयाचं कामकाज ठप्प झालंय. श्रीरामपूर न्यायालयासमोरून आढावा घेतलेला आहे आणि आंदोलकांशी वकिलांशी आंदोलक वकिलांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी कोर्टामध्ये वकिली करणाऱ्या आढाव दाम्पत्याचा काही दिवसापूर्वी खंडणीसाठी खून करण्यात आलेला होता. तेव्हापासून जिल्ह्यासह राज्यभरातल्या वकील संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि आपण आता सुद्धा बघितलं तर श्रीरामपूरमधले हे सगळे वकील जे आहेत हे साखळी उपोषणाला बसलेले आहेत आणि तीस जानेवारीपासून हे आंदोलन त्यांचं सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातले जवळपास तेरा कोर्ट आहेत. या कोर्टातलं सगळं कामकाज ठप्प झालेलं आहे. जोपर्यंत या दाम्पत्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू केला पाहिजे आणि इतर मागण्या घेऊन हे सगळे या ठिकाणी आंदोलन करतायत. काय प्रमुख मागणी आहे आणि का तुम्ही सगळे आंदोलन करताय?
आता आमची प्रामुख्याने या ठिकाणी अशी मागणी आहे, आढाव दाम्पत्याचा जो निर्घृण खून झालेला आहे त्याचा सखोल तपास होऊन मिळण्यासाठी गव्हर्नमेंटकडे मागणी आहे. त्यानंतर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमची प्रामुख्याने अशी ही मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा स- सरकारकडे आमचा पेंडिंग आहे, तो मंजूर झाला पाहिजे प्रामुख्याने. त्यानंतर वेलफेअर फंडाची जी मागणी आहे ती पण वाढीव मिळाली पाहिजे.
आमचे जर खून पडत असेल तर आम्ही नेमकं करायचं काय, न्याय मागायचा कुणाला? आम्ही लोक आमच्याकडे न्यायाच्या मागण्याच्या दृष्टीने आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो, परंतु आमच्यावर जो अन्याय होतोय त्याच्यासाठी आम्ही लढायचं नाही का? आम्ही नऊ तारखेपर्यंत हे उपोषण करतोय, आंदोलन करतोय. नऊ तारखेला सी एम साहेबांचा वाढदिवस आहे, टेंभी नाक्याला जाऊन त्यांना आम्ही शुभेच्छा देणार, आमचं निवेदन देणार आणि जर शक्य झालं तर दहा तारखेला त्यांच्या ऑफिसला देखील आम्हाला त्यांनी अधिकृतरित्या बोलवलेलं आहे.
संरक्षण कायदा लागू केला पाहिजे आणि वकील दाम्पत्याची जी हत्या झाली आहे या हत्येचा सखोल तपास करून दोषींवरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी करत हे आंदोलन येत्या नऊ तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Ahmednagar.